मला म्हणते ते बघ, मला एक म्हणायचं आहे, आपल्या धर्माचं आपल्या देवाचं पवित्र आपण राखलं पाहिजे. हिंदू धर्म कशासाठी आहे? आनंद लुटण्यासाठी आहे, धाबडदिंगा करण्यासाठी नाही आहे. आणि आता काय चाललंय तू बघतोयस ना मग. हां, आता हिंदू हिंदूंचंच पाय वाढायला लागला हे आता आरक्षणच्या ह्याच्यामध्ये. आता तू मला सांग, मी तुला सांगतो तुला आई, आता जसे हिंदूमध्ये फोड जाते की नाही, तशा मुसलमानांच्यात पण फोड जाते, ख्रिश्चनांच्यात पण फोड जातात. पण ते केव्हा म्हणतात तेव्हा त्यांचं दंगदुडकूच चालू आहे. आता त्यांच्यात पण देव आहेत की ते देवाचं धर्माचं कसं पवित्र राखतात. आणि आम्ही आमचं बघा, आमच्या देवाच्या इथे काय करतोय. हां, म्हणून दुसऱ्याला बोलण्यापेक्षा आपण आपले माणसाने बोललं पाहिजे, आपण सुधारलं पाहिजे. आपल्या धर्माच्याबद्दल, देवाबद्दल, महापुरुषाबद्दल आपणाला आदर पाहिजे, पवित्र पाहिजे. हां, आपण काय करलेलं नुसतं दुसऱ्याच्या नावानं वाढतो ना, आपण चुका करतोय ते कुणाला सांगायचं नाही. आणि ते डोळ्यासमोर दिसायला लागले. आता ते सांग, ती वेळ आल्या मुसलमान समाज कसा एक होतोय आणि आमचं हिंदू हिंदूचंच पाय वाढायला लागला, बघतोयच ना मग आता. आता त्या राजकारणात पण एवढं राजकारण घाण झालं आहे आणि त्या जरा ह्यात खतपाणी राजकारणाचा निघाला. ह्याला सपवितो, ह्याला काढतो, हां, ह्यो राहील किंवा मी राहीन, ही वाक्य ही योग्य आहेत का? आणि कोण हिंदू हिंदू निसून द्यायला लागले, बघितलंच ना हो? म्हणजे वाईट वाटतंय. मग हीच तरुण पिढीने घ्यायचं काय? आणि मी काय बोलायचं आता टी व्ही मोबाईलवर दिसते की तरी पण, आणि माणसाची कळते पण वळत नाही त्याला. आता मी काय करू? आता मी तरी किती बोलतोय, मी किती जणांचा वाकडा होतोय. हां, वास्तविक दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा मी काय करतोय, मी काय केलं आणि मी काय करीन, कष्ट करायची वृत्ती पाहिजे हो, माझं म्हणायचं आहे. हां, दुसऱ्यावर जळण्यापेक्षा आपण आहे त्या समाधान म्हणून आपण पण कष्ट करायचं, यश अपयश आहे ना प्रत्येकाला. हां, असं नाही आहे. ह्यामुळं मला वाईट वाटते, राग येतोय आपल्या धर्माचा, आपल्या जातीबद्दल. हां, आपणच पाय वाढालो आपल्या, बघितलंच ना काय चाललंय आता ते. हम सब एक म्हणताय, हम सब भाई भाई म्हणताय, आणि या गोष्टी मग कशाला पाहिजेत? आता ही इतर देश याचा गैरफायदा घेणार. हां, आपल्यातच भेदभावाने हे झाले. आता विष किती पेरायला लागले. आणि स्वतः स्वार्थासाठी देशाला वेठीस धरू नका. या नेते लोकांना एक, या महापुरुषांनी पूर्वी देशासाठी काय केले, सर्व जाती धर्माचे लोक हे होते. हा, त्यांना काय वाटेल आणि त्यांचे विचार म्हणताय, त्यांची नावं घेताय आणि आता चालले काय हे जर वाईट वाटते. हिंमत असेल तर स्वतःच्या नावं घेऊन लढा, त्यांचं नाव घेऊन नका, असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe-Sardar, कोल्हापूर.